नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शरीराचा थकवा व मनाचा थकवा यात जमीन आसमानचा फरक आहे बांधवांनो. शरीराचा थकवा आणि मनाचा थकवा यात जमीन आसमानचा फरक आहे बांधवांनो. शरीर थकले तर माणसाला शांत झोप लागते आणि मन थकले तर माणसं मात्र माणसाची झोप उडवते. उदाहरणार्थ एक गाव होतं. एका गावामध्ये दोन माणसे भरपूर असे काबाड कष्ट करायचे आणि त्यांच्या मुलाला शिक्षण द्यायचे, देण्याचा प्रयत्न करायचे. मग त्यांच्या मुलाला त्यांनी प्राथमिक माध्यमिक शिक्षण दिलं आणि पदवी शिक्षण घेण्यासाठी शहरात ठेवलं. तर ते एक मुलगा वडिलांची जाण ठेवण्यास जाण ठेवत होता. वडिलांचे वडील जो काबाड कष्ट करत होते, जे करतात, तर तो कधी मदत करायचा, कधी एक जायचा यायचा हे करायचा. तर दुसरा मात्र कॉलेजला गेल्यानंतर मौज मजा करायचा, म्हणजे सिनेमासारखं कार्य करायचा, म्हणजे मौज मजा करायचा, पिणं खाणं मिष्टाला होणं असे करायचा. आणि दुसरा मात्र वडिलांचे काबाड कष्ट केले, या कष्टाची त्याला जाण होती, म्हणून तो काबाड कष्टाची जाण ठेवून त्यांच्यासारखं कार्य न करता तो चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करायचा. आणि पुढं पुढं सुद्धा हे तो शिकला आणि वडिलांचे काबाड कष्ट केले, ते काबाड कष्ट करून त्याने जे हे केलं तसंच तो काबाड कष्ट करू लागला आणि वडिलासारखं धन कमवू लागला. दुसऱ्याच्या वडिलांसुद्धा धन कमवलं, मात्र जे वडिलांच्या कष्टाची जाण सोडली होती त्यानं, जे न करू लागला, मौज मजा करू लागला, ते वाईट व्यसनाच्या नादी लागला. वाईट व्यसनाच्या नादी लागल्यामुळं जे वडिलांनी त्याच्या कमावलं होतं धन दौलत, ते त्या वाईट व्यसनापायी त्यानं गमावलं आणि स्वतःचं आयुष्य भविष्य खराब करून जीवनाचा सत्यानाश केला. यानं मात्र स्वतःचा, कुटुंबाचा आणि समाजाचा विकास केला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बहिणींनो तेवढंच की आई वडिलाच्या कष्टाची जाण ठेवा आणि स्वतःची, कुटुंबाची आणि समाजसुद्धा प्रगती करा, तेव्हाच तुमचं आणि तुमच्या तुमच्या कुटुंबाचं नाव निघू शकतं. नसता अशी माणसं तुमची स्वतःची आणि कुटुंबात सुद्धा प्रगती करू शकतं. एवढंच मला सांगितलं बंधू. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून नोट मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकल्याबद्दल.